नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंताचा सुविख्यात सद्धम्म, भगवंताचा सदा पूजनीय आर्य श्रावक संघ या तिन्ही रत्नांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपिता पूज्य बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून आज श्रद्धावान धम्मोपासिका मधुराताई यांनी आपल्या परिवारामध्ये पूजनीय भंतीजींना मोठ्या श्रद्धेनं आमंत्रित करून बुद्धपूजा परित्राण पाठाचं आयोजन केलं आहे. त्या निमित्ताने उपस्थित पूजनीय भदंत अनिरुद्ध महाथेरो आणि उपस्थित सर्व श्रद्धा बुद्धी शील संपन्न धम्मोपासक उपासिका आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री आशीर्वाद भावना व्यक्त करतो. आताच पूजनीय भंतेजींनी खूप सुंदर अशी धम्मदेशना आपल्याला दिलेली आहे. तर आपला जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यामध्येच उपदेश करतो. भगवान तथागत सम्यक संबुद्ध सांगतात, आरोग्य परमा लाभा संतुष्टी परमं धनं विसासा परमायाती निब्बानं परमं सुखं. या पाली बुद्ध वचनाचा अर्थ असा होतो की या जगामध्ये सर्वश्रेष्ठ लाभ काय आहे, तर तो म्हणजे आरोग्य परमालाभा. म्हणजे मानवी जन्म झाल्याच्या नंतर मनुष्याला आरोग्याचा लाभ होणं हे अत्यंत सगळ्यात मोठा लाभ आहे. आपण सभोवतालच्या एखाद्या व्यक्तीला बघा, तो खूप श्रीमंत असेल, त्याच्याकडे खूप गडगंज संपत्ती असेल, धन असेल, पद असेल, प्रतिष्ठा असेल, पण त्या व्यक्तीकडे चांगलं आरोग्यच नसेल. तर आरोग्य नसणाऱ्या व्यक्तीचं मन कुठल्या धनामध्ये लागू शकतं का? एखाद्या व्यक्तीला आरोग्यच नाही आहे आणि त्याला खूप मोठा पदाचा लाभ झालेला आहे, त्याचं मन त्या पदामध्ये लागणार आहे का? लागू शकत नाही. म्हणून भगवंतांनी 2500 वर्षापूर्वी सांगितले, पदापेक्षा आणि धनापेक्षा सर्वश्रेष्ठ जो लाभ आहे तो लाभ म्हणजे आहे आरोग्य लाभ, आहे ना. म्हणून आपण आरोग्याला संचित करण्याचा, आरोग्याला सांभाळण्याचा सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. कारण सगळ्यात मोठी संपत्ती काय आहे? आरोग्य. आरोग्य हे सगळ्यात मोठी संपत्ती आहे आणि त्या संपत्तीला आपण सांभाळलं पाहिजे. आज आपण काय करतो, भौतिक संपत्तीचा लाभ करता करता जी आपली वर्तमानातली जी शारीरिक संपत्ती आहे, जे आरोग्य आहे, त्याला आपण गमावून बसत असतो. म्हणजे भौतिक धन येतं एका हाताने आणि दुसऱ्या हाताने ते भौतिक धन निघून पण जातं. त्याचं कारण काय, आपल्याला आरोग्याचा लाभ नसतो. दुसरी गोष्ट भगवान सांगतात, विसासा परमायाती. आपल्याला विचारलं की या जगामध्ये सर्वश्रेष्ठ नातं काय आहे, तर कोणी सांगतं की बहीण भावाचं हे सर्वश्रेष्ठ नातं आहे. कोणी सांगेल पती पत्नीचं सर्वश्रेष्ठ नातं आहे. कोणी सांगेल म्हणजे काका काकूचं, मावसा मावशीचं, आहे की नाही. कोणी सांगेल गुरु आणि शिष्याचं, है ना. तर भगवान तथागत सम्यक संबुद्ध काय म्हणतात, विसासा परमायाती, म्हणजे या जगामध्ये एकमेकावरती विश्वास ठेवणं हे सगळ्यात मोठं नातं आहे. आलं लक्षात? समजा दोघं बहीण भाऊ असतील आणि दोन बहीण भावामध्ये जर धन आलं, नाही का, जमीन आली, वाटणी करायची वेळ आली, तर त्या ठिकाणी बहीण भावाचं नातं काय चांगलं टिकून राहत नाही. तिथे कलह निर्माण होणार, तिथे भांडणं होणार, तिथे आपत्ती विपत्ती येणार. तर भगवंताने सांगितलं की बहीण भावापेक्षाही सर्वश्रेष्ठ नातं जे आहे ते नातं म्हणजे विश्वासाचं नातं आहे. आणि विश्वासाच्या नात्याला समग्र मानवजातीने टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आलं लक्षात? त्याच्यानंतर भगवान बुद्ध पुढे काय सांगतात, निब्बानंग परमं सुखं. आलं लक्षात? निब्बानंग परमं सुखं म्हणजे या जगात अनेक प्रकारचे सुख आहेत, पण अनेक प्रकारच्या सुखामध्ये सर्वश्रेष्ठ सुख कुठलं असेल तर ते म्हणजे निब्बाणाचं परम सुख आहे. आणि निब्बाणाचं परम सुख कोणत्या व्यक्तीला प्राप्त होत असते, तर जो व्यक्ती धम्माचं आचरण करत असतो, जो व्यक्ती शील सदाचाराचं पालन करत असतो, जो व्यक्ती परिपूर्ण या जीवनामध्ये त्यागी जगत असतो, तर अशा व्यक्तीला निब्बाणाचं परमसुख हे प्राप्त होत असतं. समजा आपण हा जन्म मिळाल्यानंतर हाव करत राहिलो, लोभ करत राहिलो, अनेक प्रकारची तृष्णा करत राहिलो, तर तुम्ही निब्बाणाच्या सुखापासून खूप कोसो दूर जात असता. संसारातले जे सुख आहेत ती ऐहिक सुख आहेत.
संसारातले जे सुख आहेत ते क्षणिक सुख आहेत आणि संसारातले सुख आहे ते भौतिक सुख आहेत. हे सगळे सुख निब्बाण सुखापुढे फिके आहेत, एकदम कमजोर आहेत, एकदम हलके आहेत. जे उच्च कोटीचं सुख आहे ते म्हणजे निब्बाणाचं सुख आहे. आणि त्या निब्बाणाच्या सुखाला तोच व्यक्ती धारण करतो जो व्यक्ती पूर्णतः तृष्णेतून बाहेर पडलेला आहे. कामतृष्णा असेल, भवतृष्णा असेल, विभवतृष्णा असेल, 108 उपतृष्णा आहेत, बाकी अनंत अनंत तृष्णा आहेत, अनेक तृष्णा आहेत, नाही का. सगळ्या तृष्णेवरती जोपर्यंत आपण विजय प्राप्त करत नाही तोपर्यंत आपल्याला निब्बाणाचं सुख काय प्राप्त होत नाही. आणि म्हणून मोठं सुख तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्ही छोट्या सुखाचा त्याग केला पाहिजे, तरच तुम्हाला मोठं सुख मिळत असतं. संसारातल्या लोकाला परम उच्च सुखाचा लाभ का होत नाही? कारण ते छोट्या छोट्या सुखाच्या मागे लागलेत, आहे की नाही. त्यांना असं वाटतं की हा ड्रेस चांगला आहे, तो ड्रेस घातला म्हणजे मला सुख मिळेल, आणि घेतात ड्रेस एक दिवस, 2 दिवस, 8 दिवस, नाही का, त्याची हौस फेटून जाते, नाही का, जाऊ दे म्हणते जुनं झालं, आहे ना. म्हणजे सुख त्या कपड्यामध्ये होतं ते सुद्धा कालांतराने निघून जातं. एखादा दागिना दिसला तुम्हाला, हे दागिना घेतो मी, आहे ना, दागिना घेतला ते दागिना पण 1 महिना 1 वर्ष, आहे ना, त्याच्यानंतर त्याच्याबद्दलची पण जी आसक्ती आहे, जे त्याच्याबद्दल जे सुख आहे ते सुद्धा निघून जात असतं. तुम्हाला वाटलं की चांगली पुरणपोळी खावी आता, नाही का, पुरणपोळी खावंपर्यंत सुख आहे आणि पुरणपोळी खाऊन झाल्याच्या नंतर जास्त गोड झालं त्या म्हणतात, आहे ना, हा जमलीच नाही म्हणतात, पुरणपोळीचा वरती आलं होतं. म्हणजे खाण्यापुरतं थोडं तात्पुरतं ते सुख आहे, पण ते दीर्घकाळ टिकून राहणारं सुख आहे का? नाही. आलं लक्षात? गाडी घ्या, घोडी घ्या, बंगला घ्या, साडी घ्या, काही घ्या, नाही का, ते दीर्घकाळापर्यंत तुम्हाला सुख, शांती, समाधान प्राप्त करून देत नाही, तर ते क्षणिक सुख आहेत. म्हणून भगवान बुद्धांनी काय म्हटलेलं आहे, संसारातले जेवढे काही सुख आहेत ते फार छोटे छोटेसे सुख आहेत, आणि मनुष्य त्या छोट्या सुखाच्याच मागं लागला, आहे की नाही, छोट्या सुखाच्या मागं लागला, आणि ते सुख मृत्यूच्या नंतरही सोबत येत नाहीत, आणि वर्तमान काळामध्ये ते सुख शाश्वत तुमच्या सोबतही राहत नाहीत. आलं लक्षात? त्याच्यामुळं मग मनुष्याने काय केले पाहिजे, भौतिक सुखाचा संचय करत असताना जे आध्यात्मिक, अधिभौतिक आणि निब्बाणाचं जे सुख आहे त्याला मात्र प्राप्त करण्याचा सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. निब्बाणं परमं सुखं वदंती बुद्धा, हे भगवंतानी सांगितलं. आणि भगवान तथागताचा जे वाटचाल होती ती वाटचाल निब्बाण सुखासाठी होती. निब्बाण सुख म्हणजे काय हो? तर बाबासाहेब साधी आणि सोपी व्याख्या करतात.
निर्दोष जीवन जगणे म्हणजे निब्बान सुख आहे की नाही? निर्दोष जीवन, तृष्णा विरहित जीवन जगणे म्हणजे निब्बान सुख आहे. आलं लक्षात? आश्रवरहित जीवन जगणे म्हणजे निब्बान सुख आहे. आपल्याला कोणी लांछन लावू नये म्हणजे काय आहे? निब्बान सुख आहे. किती साधी व्याख्या आहे बरं. मग हे आपल्याला जगता येतं का? ऐकायला किती छान वाटतं, अरे निर्दोष जीवन जगणे म्हणजे निब्बान सुख. मग आपल्याला जगता येतं का तसं? नाही जगता येत. निर्दोष जीवन बिलकुल जगता येत नाही. आपण सातत्याने दोष करण्याचा प्रयत्न करतो आहे, सातत्याने आपण अनेकाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे निर्दोष जीवन आपलं बनत नाही. निर्दोष जीवन हे खऱ्या अर्थाने भगवान तथागतांचे आहे. निर्दोष जीवन हे खऱ्या अर्थाने पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे आहे. निर्दोष जीवन हे सर्व अरहंताचे आहे. निर्दोष जीवन हे खऱ्या अर्थाने आर्य श्रावक संघाचे आहे. आणि म्हणून आपण हे जीवन जगताना जास्तीत जास्त आसक्तीतून, मोहातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि लक्षात, मला एक घटना आठवते. भगवान तथागत राजगृहामध्ये राहत होते आणि राजगृहामध्ये राहत असताना त्याच राजगृहामध्ये आता जसे ते मुलं खेळतात तसे दोन मुलं होते आणि ते मुलं इतके मित्र होते, छोटे होते ते, पण दोघांचा जिव्हाळा प्रचंड होता एकमेकाच्या प्रती. आणि ते दोघं जण कुठलाही खेळ खेळायचे तर ते खेळ खेळत असताना एकच मुलगा त्या खेळामध्ये विजय व्हायचा, एकच मुलगा. आणि ते खेळ सुरू करण्यापूर्वी तो मुलगा डोळे बंद करायचा आणि डोळे बंद करून सरळ बसायचा आणि असं काहीतरी ते बोलायचा. आणि दुसरा मुलगा त्याला बघायचा आणि बघायचा आणि विचार करायचा का हा काहीतरी मंत्र बोलतोय का, काहीतरी विद्या बोलतोय का, नाही का, त्याला असा प्रश्न पडायचा. आणि तो मोठ्या विचारामध्ये असायचा आणि तो म्हणायचा की आज हा डोळे बंद करून बसला पण आजचा खेळ मीच जिंकणार. त्याच्यामध्ये तृष्णा उत्पन्न झाली की आजचा खेळ मीच जिंकणार आहे, आजचं ध्येय मीच गाठणार आहे, याला मी आज हरवणार आहे. त्याच्या चित्तामध्ये तृष्णा उत्पन्न झाली की मी जिंकणार आहे. हा लक्षामध्ये जेव्हा तृष्णा उत्पन्न होते त्यावेळेस माणसाचं चित्त विचलित होत असते. जेव्हा एखाद्या ध्येयाला तुम्ही गाठण्याचा प्रयत्न करता तर त्याला टेन्शन असतं. एखाद्या एव्हरेस्ट पर्वतावर जायचं आहे तर तुम्ही चित्तामध्ये एक भाव ठेवता की अरे मला या पर्वतावरती चढायचा नाही का, आणि मला हे उंच शिखर गाठायचं आहे, हे तुम्ही विचार अंतर्मनामध्ये ठेवता आणि त्याच्यामुळे तुम्हाला वरती चढाई करत असताना दम लागतो.
नाही का? तुमच्यावरती प्रेशर येतं की अरे मला तिथपर्यंत जायचं आहे, अजून मी खूप खाली आहे, आहे की नाही? विचाराचं ओझं तुमच्यावरती येतं. आणि पण ज्या व्यक्तीच्या चित्तामध्ये विचार नाही, ज्या व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये तृष्णा नाही, तो एव्हरेस्ट पर्वतापेक्षा जास्त अधिक उंची गाठू शकतो, कारण त्याला विचार नाही, त्याच्याकडे ध्येय ना, तो चालायचं म्हणून चालत असतो. एखाद्या व्यक्तीला एखाद्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचं असेल, आमच्या भंतीला सकाळी इकडे यायचं होतं नाही का, ते सकाळी आवरून विद्याताईच्या घरी आले, आलं लक्षामध्ये, आणि तिथं येऊन मात्र आमच्या सरपंच साहेबांचं काही काम असेल तर ते जर अडकून बसले नाही का, इकडे लवकर जायचं, इकडे लवकर पोहोचायचं, कार्यक्रम लवकर करायचा, 12च्या आधी निघायचं नाही का, विचार चित्तामध्ये आले आणि ते विचार चित्तामध्ये आल्याच्या नंतर ते विचार परिपूर्ण वेळेमध्ये नाही झाले, आहे की नाही बरं? तर त्यांना टेन्शन आले की अरे बापरे नाही का, लवकर आलो असतो तर बरं झालं असतं, आहे की नाही? आणि समजा त्यांनी विचारच केला नसता नाही का, कधी पोहोचून कधी कार्यक्रम होऊ नाही का, तर त्यांना आता झोप आली नसती, त्यांना काय टेन्शन आलं नसतं. म्हणजे उदाहरण सांगितलं, जेव्हा विचार येतात तुमच्या अंतर्मनामध्ये तर विचारांचं ओझं हे कुणालाही होत असतं, स्त्री असो, पुरुष असो, भिक्षू असो, भिक्षुणी असो, कुणीही असो, प्रत्येकाला त्याचं ओझं होत असतं. तर तो मुलगा म्हणाला की मला आज जिंकायचं आहे, मी आज जिंकणार आहे असं म्हणाला आणि त्या दिवशी तेव्हा तो हरून गेला. दुसऱ्या दिवशी एक खेळ नवीन सुरू केला, त्याच्यामध्ये हरून गेला. प्रत्येक वेळेला तो छोटा मुलगा हारायचा नाही का, त्याच्यामध्ये विचार यायचे, टेन्शन त्याला की अरे मीच हारतो नाही का. तर अशा प्रकारे विचारामुळं त्यानं अतिविचार केल्यामुळं तो हार मानायचा. एकदा तो मित्र आपल्या जिंकणाऱ्या मित्राला म्हणाला की हे मित्रा, आपण खेळ खेळत असताना तू माझ्या पुढे बसतो आणि डोळे बंद करून काहीतरी मंत्र पुटपुटत असतो आणि तुझा त्याच्यामध्ये विजय होत असतो. तू नेमकं काय बोलतोस, तू काय विचार करतो, मी जिंकणार आहे, मला हे ध्येय गाठायचं असा विचार करतो का? तो म्हणाला, अरे मित्रा, जर मी जिंकायचा विचार केला असता तर मी कधीच हारलो असतो. जर मी जिंकायचा विचार केला असता तर माझी कधीच हार झाली असती. मी जिंकणार आहे असा विचारच करत नाही, नाही का. मी तुझ्यापुढे बसल्याच्या नंतर एकच गोष्ट करतो, ते म्हणजे तथागत सम्यक संबुद्धांचे स्मरण करतो. मी काय म्हणत असतो, नमो बुद्धाय, नाही का, ओम नमो बुद्धाय असं मी एवढंच म्हणतो, नाही का. तर दुसरं मी काही बोलत नाही. मी भगवंताला आठवतो, त्यांचं स्मरण करतो, त्यांचं दर्शन करतो आणि त्या खेळामध्ये उतरतो आणि मी जिंकणार असा भाव पण ठेवत नाही आणि त्याच्यामध्ये अचानक माझी जीत होते, नाही का. तर तो दुसरा मुलगा म्हणाला की मी पण आता तुझ्यासारखंच करतो, दुसऱ्या दिवशी आपण खेळायला बसेल, काहीतरी खेळ खेळेल, तर मी सुद्धा काय करेल, भगवान तथागतांचे स्मरण करेल, नमो बुद्धाय बोलेल, नमो तस्स भगवतो अर्थ सम्मासम बुद्धस्स बोलेल, किंवा इतिपिसो भगवा आरं सम्मासम बुद्ध, नाही का, ह्या गोष्टी बोलेल, पण मी जिंकणार असं काय बोलणार नाही. आणि त्याच वेळेस दुसऱ्या दिवशी खेळायला बसले ते, तर दोन्ही मुलांनी डोळे बंद केले, पण जो दुसरा मित्र नेहमी हारणारा होता त्या दिवशी मात्र त्याचं मन नमो तसं म्हणताना एकाग्र झाले आणि मला जिंकायचा हा भाव विसरून गेला तो, आणि पूर्ण मात्र त्यांनी शक्तीनिशी त्या खेळामध्ये उडी मारली आणि त्या दिवशी तो जिंकलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्यावेळेस आपण तृष्णा ठेवून काहीतरी कार्य करत असतो तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. एखादं काम करायचं असेल तर तुम्ही निस्वार्थीपणाने काम करा, निस्वार्थीपणाने त्याच्यामध्ये उतरा, त्याच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळेल. आलं लक्षामध्ये? हेच भगवान बुद्ध सांगतात की तो मुलगा ज्या दिवशी तृष्णाविरहित चित्ताने खेळायला गेला तर त्याच्यामध्ये त्याचा विजय झालेला आहे. आपण ध्यान करत असताना काय म्हणतो की मी ध्यान करताना पूर्णतः विकारातून बाहेर पडेल. मी ध्यान करत आहे रागातून बाहेर पडण्यासाठी, मी ध्यान करत आहे द्वेषातून बाहेर पडण्यासाठी, मी ध्यान करत आहे ईर्ष्येतून बाहेर पडण्यासाठी, मी ध्यान करत आहे कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णेतून बाहेर पडण्यासाठी, असं आपण विचार करतो. विचार करून ध्यान करतो, तर विचार करून ध्यान करत असताना त्या व्यक्तीला ध्यानच लागत नाही. आलं लक्षात? त्या व्यक्तीला ध्यान मात्र लागत नाही. त्या व्यक्तीचं मन श्वासावरती एकाग्र होत नाही. त्या व्यक्तीच्या संवेदना ज्या आहेत शरीरामध्ये, सुखद संवेदना, दुःखद संवेदना, या अंगठ्यापासून या डोक्यापर्यंत सुरू असतात, नाही का, नेहमी सुरू असतात 24 तास. त्याचं संवेदनेकडे लक्ष जात नाही. का? कारण तो म्हणला मी ध्यान करून विकारमुक्त होईल असं तो बोलला, आणि बोलल्यामुळे त्याचं मन मात्र कुठल्याही श्वासावरती, संवेदनेवरती एकाग्र होत नाही. आणि एखादा व्यक्ती अचानक ध्यानाला बसतो आणि ध्यानाला बसल्याबरोबर तो समाधीमध्ये जातो, नाही का, 2 दिवस, 3 दिवस, 1 घंटा, 2 घंटे तो ध्यानाच्या अवस्थेमध्ये जातो आणि म्हणतो की अरे मला इतकं हलकं वाटायला लागलं. एका घरी गेलो त्या दिवशी, म्हटलं तुम्हाला ध्यानातून काही लाभ होतात का? म्हणजे भंतेजी ज्यावेळेस मी ध्यान करायचं म्हणून बसतो त्यावेळेस माझं ध्यानच लागत नाही, आणि एखाद्या वेळेस मी सहज बसतो ध्यानाला, सहज नाही का, ब्रश केलेला नसतो, आंघोळ केलेली नसते, झोपेतून उठून असे डोळे बंद करतो म्हणे, तर मला पूर्ण धारा प्रवाह सुरू होतो म्हणे.
या डोक्यापासून नाही का पार अंगठ्यापर्यंत, अंगठ्यापासून या डोक्यापर्यंत, आणि लक्षात धाराप्रवाह सुरू होतो म्हणे, पूर्ण संवेदना सेन्सेशन्स मला जाणवतात म्हणे. पण ध्यानाला बसलो की त्यावेळेस ते जाणवत नाही म्हणे, सहज बसलो की जाणवतं म्हणे. आलं लक्षात? म्हणजे भगवान बुद्ध म्हणतात तृष्णाविरहित काम करा, तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. आणि लोभ ठेवून काम केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळत नाही. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात निब्बानंग परमंग सुखंग. आलं लक्षात? निर्दोष जीवन जगणे याच्यामध्ये परम सुख आहे, परम शांती आहे, परम कल्याण आहे. जो मित्र हारणारा होता तोच एकदा आपल्या बापासोबत जंगलामध्ये लाकडं आणायला गेला आणि ते लाकूड दिवसभर जमा करतात आणि जमा केल्यानंतर ते गाडीमध्ये भरतात आणि ते जंगलातून गाडी मात्र वाटेकडे निघालेली असते आणि वाटेकडे येत असताना बैल पूर्ण थकून गेले असतात. आणि त्या मुलाचा वडील म्हणतो की आता थोडा वेळ आपण बैलाला विश्राम देऊन आपण पण विश्राम करू. ते बैलगाडीचे झोंपलेले बैल सोडतात आणि एका झाडाला असे ते नावाला असं बांधून ठेवतात आणि हे दोघेही मात्र बापलेक झाडाखाली आराम करतात. आराम करत असताना यांना खूप झोप लागून जाते आणि ते बैल कधी सुटतं त्यांना कळत पण नाही. ते बैल मात्र पूर्ण जंगलातून बाहेर येतात आणि तिकडे गावाच्या तिकडे जातात. त्या माणसाला रात्रीला जाग येते 5:30 5:45ला. जाग आल्यावर म्हणतो अरे बैल दिसत नाहीत. आणि बैलाला शोधण्यासाठी तो या झाडाच्या मागे त्या झाडाच्या मागे असं करता करता तो जंगलाच्या बाहेर आला आणि संध्याकाळची वेळ झाली, 7 7:30 वाजले. हा छोटासा मुलगा आहे जो नेहमी खेळामध्ये हारायचा, तर तो मशान आहे बाजूला आणि जंगल पण आहे, तिथे एकटाच बसलेला आहे. अमावस्येची रात्र आहे. बापाच्या चित्तामध्ये बैल हरवले याचं पण टेन्शन आहे, मुलगा मशानामध्ये जंगलामध्येच आहे याचं पण टेन्शन आहे. मुलगा मात्र टेन्शन विरहित होता. तो सहज असा उठला आणि उठल्याबरोबर त्याने भगवान तथागतांचे स्मरण सुरू केले. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स हा मंत्र तो बोलू लागला. बोलता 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 त्याचं मन एकाग्र झालं आणि जसं मन एकाग्र झालं तो पूर्णतः समाधीमध्ये गेला, अंतर्धान पावला तो. आणि 7-8 घंटे पूर्ण रात्रभर त्याच अवस्थेमध्ये तो जंगलामध्ये बसला. पूर्ण गाव आलं त्याला बघायला, त्याचा बाप आला आणि सगळे काळजी करू लागले की याला काहीतरी झालं नाही का, असाच बसून आहे, कमी वयाचा आहे, याला भूत लागलं नाही का, तो समाधीमध्ये गेलेला आहे, लोकांना काही माहीत नाही. लोक म्हणू लागले याला भूत लागलं, भूताने झपाटलं. तितक्यात राजगृहावरून भगवान तथागत पायी पायी चालले होते. त्यांनी बघितलं की आतमध्ये आवाज येतो काहीतरी जंगलात.
भगवान बुद्ध आतमध्ये आले आणि आल्याच्या नंतर बघतात तर तो मुलगा पूर्णतः समाधीमध्ये गेलेला होता, नाही का. सहज समाधी तर त्यांनी केली, सहज एकदम अलगद, नाही का. समाधीला बसायचं म्हणून नाही बसला तो, सहज. आता बापही नाही, बैलगाडी पण नाही, लोक पण नाहीत, रस्ता पण माहीत नाही, मग काय करायचं? तो सहज डोळे बंद केले आणि भगवंताचं स्मरण करू लागला आणि स्मरण करता करता त्याला सम्यक समाधी प्राप्त झाली. बुद्ध म्हणाले, अरे हा तर तरला म्हणे. अगदी कमी वयामध्ये या मुलाला सम्यक समाधीची अवस्था मिळाली. बालपणामध्ये ध्यान मिळणं का साधी गोष्ट आहे का? सिद्धार्थ गौतमाला अगदी लहानपणी ध्यान मिळालं आहे ना. शेतामध्ये गेले होते, आहे की नाही. शेतामध्ये गेले आणि शेतात जाऊन त्यांनी दोन्ही डोळे बंद केले आणि ते ध्यान करू लागले. राजा शुद्धोधन बघितलं आणि घाबरले राजा शुद्धोधन, नाही का. तर बाल अवस्थेमध्ये ज्या मुलाला ध्यान मिळालं, ज्याला समाधी मिळाली, तो तर व्यक्ती तरणारच, आहे की नाही. त्याच्या अधोगती होणार आहे का बरं? कधी अधोगती होत नाही. ज्या मुलाला बालपणी धम्म मिळतो, धम्माचे संस्कार मिळतात, चांगले माता-पिता मिळतात आणि त्याच्यानंतर शिलाचा ध्यानाचा मार्ग मिळतो, त्यांच्या जीवनाचं खूप मात्र कल्याण होत असतं. आणि तो मुलगा मंत्राच्या आधारे, सम्यक समाधीच्या आधारे पूर्ण निर्दोष बनला होता. सगळ्यात सुखी आणि निर्दोष जीवन कुठलं असतं माहीत आहे का? ते म्हणजे बालपण, आहे की नाही. 4 वर्षाचा, 5 वर्षाचा, 6 वर्षाचा मुलगा असतो, त्याच्या मनात कचरा नसतो, असतो का? त्याच्या मनात घाण नसते, चिखल नसते, तो एकदम शुद्ध असतो. जेव्हा ते 18, 19, 22 वर्षाचे होतात, तरुण होतात, तेव्हा त्यांच्या अंतर्मनामध्ये किचड येते, त्यांच्या मनामध्ये विकार उत्पन्न होत असतात. लहानपण हे सगळ्यात श्रेष्ठ जीवन आहे, है ना. हे बालपण म्हणजे एक प्रकारे बुद्धाची अवस्था आहे, अरहंताची अवस्था आहे. त्यांच्या इच्छा पण फार कमी असतात. भूक लागली की रडणे एवढीच इच्छा असते, त्याला कपड्याची आवश्यकता नसते, नाही का. आपणच त्यांना कपडे आणत असतो, त्यांना गरज पण नसते कपड्याची, आहे की नाही. त्यांना एकच गरज असते, भूक लागली की मायने दूध पाजावं, आहे की नाही. भूक लागली की मायबापाने जेवण द्यावं, एवढी त्यांची इच्छा असते, बाकी त्यांची दुसरी इच्छा काही नसते. म्हणून बालपण हे निर्दोष जीवन आहे आणि निर्दोष जीवनामध्येच त्या मुलाला सम्यक समाधी मिळाली, अर्थात त्याला निब्बाणाचं परमसुख मिळालेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हे मानवी जीवन जगत असताना जसा तो मुलगा नमो तस्स भगवतो अर्हतो सम्मा संबुद्धस्स बोलून निब्बाण सुखाला प्राप्त करू लागला, निब्बाण सुखाला त्यांनी प्राप्त केले. अगदी त्याच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये भगवंताचं स्मरण करून निब्बाण सुखाला धारण करण्याचा निश्चितच प्रयत्न करावा. आम्ही तिबेटियन भंतेजींना बघतो, व्हिएतनामच्या भंतेजींना बघतो, त्याच्यानंतर श्रीलंका, थायलंडच्या भंतेंना बघतो, जपानच्या भंतेजींना बघतो. आजही तिबेटचे लामा भंतेजी मंत्राच्या आधारे ओम मणी पद्मे होम, मुनी मुनी महामुनी शाक्यमुनी स्वाहा या मंत्राच्या आधारे ते आपल्या शरीराला तरल करू शकतात, आपल्या शरीराला असं आदर हवेमध्ये उडवू शकतात केवळ मंत्राच्या आधारे. लक्षामध्ये ते पाण्याहून चालवू शकतात, ते अग्नीमध्ये प्रवेश करू शकतात, ते अदृश्य होऊ शकतात. कशाच्या आधारे? केवळ बुद्धाच्या मंत्राच्या आधारे. किती मोठी पावर आहे बरं या मंत्रामध्ये, खूप पावर आहे. आणि म्हणून आपण वंदना म्हणत असताना त्या वंदनेमध्ये एक भावार्थ असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. आपण बऱ्याचशा लोकांना बघतो वंदना म्हणताना, मी तरी बघतो नाही का, अशी भारी वंदना असते त्यांची, ते वंदना म्हणताना त्यांना 1000-500 तरी दोष लागतात नाही का, त्याचा अर्थ त्यांना माहिती नसतो, ते तर जाऊ द्या, पण बोलत असताना ते पूर्ण व्यवस्थित बोलले पाहिजे आपण, आहे की नाही बरं? चुकता कामा नाही, कारण ते बुद्धाचं वचन आहे, ते आपली कविता आहे का बरं, <laughs> ते आपलं गाणं आहे का, जनगण मन आहे का, ते काही म्हणायला नाही का, असं करता कामा नाही. बुद्ध वचन बोलत असताना त्याच्यामध्ये प्रचंड आपली श्रद्धा, आपली भक्ती, आपला विश्वास ह्या गोष्टी असल्या पाहिजे. आणि आदरपूर्वक एकदम एका सुरामध्ये, एका तालामध्ये बुद्ध वंदना बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अर्थात हे बुद्धाचे मंत्र बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याच्यातूनच तुमचं जीवन निर्दोष बनणार आहे. तर आजच्या या मंगलमय प्रसंगी आमच्या मधुराताईंनी पूजनीय दोन बुद्धपुत्रांना इथे आमंत्रण दिलेले आहे. त्यांची अनेक दिवसापासून इच्छा होती की भंतेजींनी घरी यावं, भोजनदान करावं आणि आमच्याकडनं दानधर्म त्यांनी करून घ्यावा, अशी त्यांची खूप इच्छा होती. एकदा मी आलो होतो वर्षावासाच्या कालावधीमध्ये संध्याकाळी, ताई म्हणाले भोजन करा, म्हटलं संध्याकाळी काही जेवत नाही, पण एकदा सकाळी तुमच्याकडे नक्की येऊ. तर तेव्हापासून त्यांनी मला खूप वेळा फोन केले आणि खूप त्यांनी मेसेज केले, भंते येता का, भंतेजी येता का भोजनाला. तर आज ती वेळ आलेली आहे. पुण्य जागलं की माणसाला त्याचे लाभ होत असतात आणि म्हणून आपण प्रतीक्षा करायची असते. प्रतीक्षा सबर का फल बडा मीठा होता है की नाही ताई? तर बघा, एका भंतेला बोलवायचे तर आज दोन दोन भंतेजी आलेले आहेत. दोन भंतेजी आणि भगवंत म्हणजे संघ तुमच्याकडे आज आलेला आहे. तर निश्चितच आज जे काही तुम्ही पुण्यकर्म संचित केलेलं आहे. या पुण्याच्या बलाने आपल्या संपूर्ण परिवाराला दीर्घायुष्याचा लाभ हो, आरोग्याचा लाभ हो, सुख शांतीचा लाभ हो. आपल्या सगळ्यांचे सम्यक संकल्प पूर्णत्वास जावो. आपल्या मनामध्ये अविद्या असेल, अज्ञान असेल, ते सगळं काही दूर हो, अंधविश्वास असेल ते दूर हो आणि प्रचंड बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न हो, अशा प्रकारचा आशीर्वाद भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि वेळेच्या अभावी इथेच थांबतो. भवतु सब्ब मंगलं, सर्वांचे जय मंगल हो.